नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर मी तुम्हाला काही तीन कारणे सांगणार आहे जेणेकरून तुमचे 3000 रुपये तुमच्या अकाउंटला येतील. तर मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. नमस्कार बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र झालेल्या राज्यातील महिलांना आता सरकारकडून रक्षाबंधनाची ओवाळणी दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पहिला हप्ता 3000 रुपये मानधन रुपये लाडकी बहीण योजनेत पात्र झालेल्या महिलांच्या बँक खात्यात सरकारने जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत शासनाकडून राज्यातील तब्बल 80 लाख पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेच्या 3000 रुपये मानधन त्यांच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यात सरकारकडून जमा करण्यात आलेले आहे. पण यातून लाखो महिलांना अद्याप त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाहीत. याचं काय कारण असू शकतात जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी मित्रांनो पाहून घेऊया की कोणत्या महिलांच्या खात्यात 3000 रुपये आलेले आहेत. मित्रांनो, ज्या महिलांनी आपले बँक खाते आधार कार्ड DBT link केले आहे त्यांचे मानधन सर्वात अगोदर सरकारने त्यांच्या बँक खात्यात जमा केले आहे. पण ज्या लाभार्थी महिलांचे बँक खाते आधार DBT link म्हणजेच आधार कार्ड DBT link नाही आहे त्यांना आता सरकारने एक SMS पाठवून लवकरात लवकर त्यांनी आपलं बँक खाते आधार DBT link म्हणजेच आधार कार्ड DBT seeding करावे अशी विनंती केली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आधार कार्ड DBT जर तुमचा कोणता अकाउंट आहे हे चेक करायचं असेल तर मित्रांनो, आपण एक आत्ताच व्हिडिओ सोडला आहे, तो जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता आपण बघणार आहोत की काही महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे का मिळाले नाहीत याची काही कारणे आहेत. मी तुम्हाला तीन कारणे सांगणार आहे, तुम्ही कोणत्या कारणात बसत आहे हे चेक करा मित्रांनो. चला मित्रांनो, आपण पहिलं कारण बघून घेऊ. मित्रांनो, पहिलं कारण असे आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे शासनाने सांगितल्याप्रमाणे 17 ऑगस्टपर्यंत त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. सरकारने 14 ऑगस्टपासून महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवण्यास सुरुवात केली आहे. आत्तापर्यंत मित्रांनो 80 लाख पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये मानधन त्यांच्या बँक खात्यात जमा केले आहे.
मित्रांनो, उर्वरित महिलांना 16 व 17 ऑगस्टला थेट हस्तांतर करून त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत, तर त्यांचे पैसे येण्याची वाट पाहावी. हे झालं मित्रांनो पहिलं कारण. आता मित्रांनो, दुसरं कारण आपण बघून घेऊया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा न होण्याचं दुसरं कारण म्हणजे तुमचं बँक खाते आधार कार्ड DBT link नसल्याने तुम्हाला तुमच्या बँक जमा होण्यास विलंब होत आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या बँक शाखेत जाऊन आपलं बँक खाते आधार DBTचे लिंक करून घ्यायचे गरजेचे आहे. आणि मित्रांनो, तिसरं मोठं कारण म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेत अर्ज दाखल केला आहे, पण तुमचा अर्ज पेंडिंग, इन रिव्ह्यू, डिसअप्रुव्हल असे तर तुम्हाला घाबरून जाऊची काही गरज नाही. मित्रांनो, तुमचा अर्ज पात्र झाल्यावर तुमच्या बँक खात्यात पुढच्या महिन्यात म्हणजे 4500 रुपये मानधन सरकारद्वारा हस्तांतर केले जाणार आहे. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. मित्रांनो, आधी तुमच्या फॉर्मची स्थिती जाणून घेण्यासाठी तुम्ही ज्यावर फॉर्म भरला आहे, म्हणजेच ॲपवर भरला आहे की वेबसाईटवर भरला आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती चेक करा. तिथून तुम्हाला कळेल की तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे. तसेच मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. जर चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, आपण अशाच दररोज नवीन नवीन योजनेची माहिती देत असतो. चल मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.